सुमने मला काल गाडी नाही
काय कुचूर पुचूर झाली दोघांचं. आज आहे वीस मार्च, जागतिक चिमणी दिवस. मित्रांनो, आपल्या आई वडिलांसोबत आपण राहू. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. सकाळी सकाळी उठलोय आणि बाहेर बघितलं तर एक नंबर वातावरण आहे भाई, एक नंबर. बघा माझ्या मागे तुम्हाला व्ह्यू दिसत असेल की सकाळ उजळली आहे आणि सकाळ सकाळी सगळ्या चिमण्या कावळे सगळे ओरडत आहेत. प्यायची होती चहा, बायको करते सेवा, त्यामुळे मी माझी चहा स्वतः बनवून पिणार. चला मग चहा बनवूया. आईला पण सकाळी सकाळी चहा पाजली ना, आप्पाला पण सकाळी सकाळी चहा पाजली आणि माझी चाय. तुमच्या ओमची हेअरस्टाईल बघा आज नवीन प्रकारची आहे, कशी दिसते, भारी का? काय रे ओमा, कस काय?
सुमने मला काल गाडी नाही घेऊन दिली, आज घेऊन द्या ना.
कशाला पाहिजे रे तुला गाडी ओमा?
मग खेळासाठी
अरे किती गाड्या आहेत तुझ्याजवळ?
बघून ह्या तुटलाय.
अरे देवा, मग आता
आता घ्यायला चला. बाबा मला कच्चे केळे घेऊन द्या.
काय घेऊन देऊ?
कच्चे केळे
कच्चे केळे कशासाठी?
पाहिजे मला पाहिजे.
हा आणले होते त्या दिवशी मम्मीने कच्चे केळे.
नाहीये.
हा
नाहीये.
विचार बरोबर मम्मी लावायला ते. हा कच्चे केळे मागतोय.
संपले खेळ.
गाडी गाडी थोडी नका म्हणे, कच्चे केळे घेऊन द्या म्हणे मला.
कच्चे केळे. कालपासून गाडीचं नान लागलाय ओमा तुला.
बेटा गाडी खूप आहे घरात.
तुटल्या.
नाही ना बेटा, असं नाही करायचं. आहे गाडी पण.
संध्याकाळी आपण गाडी घ्यायला जाऊ.
गाडी पाहिजे, एवढी गाडी पाहिजे.
ओम आणि मी चाललोय त्याच्यासाठी छोटीशी गाडी घ्यायला. तर ओम बघा किती खुश आहे. बघू ओम किती खुश आहे. हा आनंदी आहेस? चला मग छोटीशी खेळायला गाडी घेऊन जात त्याला एक.
कान्हा का जन्मदिन आई है सुना.
ओके डन ना? घरी जाऊन नाटक नाही. फायनली घेतली ओमने गाडी. दाखव इकडे माझ्याकडे. वाव, भारी आहे. आज आलाय बाबू आमच्या घरी चेस खेळायला. आता चेस लावायला घेतलाय. आई पण त्यांची मदत करते लावायला. लावता येते का बरोबर?
छोट्या छोट्या पहिल्या काढायच्या, मोठ्या त्याच्या.
त्याच्यात पाहुणे येते एका एक, त्याच्यात एक एका पाहुणे.
कान्हा का जन्म।
आज तेजू लावते आईच्या डोक्याला मेहंदी. आईचे केस भरपूर सफेद झाले आहेत. याला म्हणतात सासू आणि सुनेचं प्रेम. काय लय जीव तुझ्यात ना. हाय मित्रांनो, आता झाली दुपार, वाजला आहे दीड आणि ऐकते आमची स्वामीचरित्र सारामृत. आणि मला एक विषय आहे आज तुम्हाला सांगायचा, कारण की आज आहे वीस मार्च, जागतिक चिमणी दिवस. तर चिमणी दिवसासाठी आपण सगळ्यांनी मिळून, मला तर वाटतं प्रत्येकाने आपल्या घराच्या छतावर चिमण्यांना पिण्यासाठी पाणी ठेवा. आता मी तेच करण्यासाठी बाहेर चाललो आहे. आता माझ्या छताच्या आजूबाजूला मी पाणी ठेवणार. माझं झालंय तळ तयार मी पाण्यासाठी पिण्यासाठी. कोणी आणले आता मस्त दुपारी चहा. आम्ही घेतोय आता चहा. या चहा प्यायला त्र्यंबकेश्वरला जायचं मला शनिवारी,
परवा.
परवा, राईट. चालेल, मी तुम्हाला त्र्यंबकेश्वरचं पुन्हा एक वेळा दर्शन देईल. आमचा अजूनपर्यंत काही त्र्यंबकेश्वरला नंबर लागलेला नाही आहे, म्हणजे तिथं गर्दी खूप असते आणि ऑड डेला गेल्यानंतर तिथे नंबर लागतो असे लोकं सांगतात, तुम्हाला तर माहिती आहे. आम्ही सुट्टीच्या दिवशी तिथं जातो, त्यामुळे मला तिथं काही गर्दीमध्ये नंबर लागत नाही. आता बघू मा भोलेनाथला कधी आम्हाला दर्शन देणार याच्यावर डिपेंड आहे ना. बघू, जाऊ आम्ही त्र्यंबकेश्वरला पुन्हा एकदा ह्या शनिवारी. तुम्ही बघत राहा आमचे ब्लॉग कंटिन्यू. जीव तूप बनवते बघा कशा प्रकारे तूप बनतं म्हणजे इथं. हे आहे ही, हिला मिक्सरमध्ये काढून घेते ती पहिले. गोळा तयार केलाय का?
हम्म.
तयार करणार
आता त्याला गरम होऊ द्यायचं अर्धा तास.
किती? अर्धा तासानंतर ते तयार होईल.
हम्म.
ठीक आहे, चालेल. बघा गावरानी तूप तयार केलंय बायकोने घरीच.
हा, कोणते मित्र आणता मोबाईल शाळेत?
आणता नाही तुझ्या पॅरेंट्स कडे ना.
हा,
काय करताय रे?
सांगायचं काय काय नाही असंच.
काय करताय? बोला. नाही तर लाकडी आणून जवळ चिपकून टाकेल.
लाकडे आनंद गेला चिपकून टाकी.
आता कारण सांगतो.
अरे इकडे
हे ऐकत नाही रे.
ऐकून तर घे.
सॅटर्डे संडे जायचं जायचं
बाबा.
हा, बीचवर काय आला?
बीच.
बीचवर नाही रे, स्विमिंग.
बीच ना स्विमिंग. बाबा तुम्ही त्या दिवशी ते तोडलं नाही का?
हा, काय?
तो तिथला कोणता तोडला होता रिक्षावाल्यांनी तो बघा बीच जवळचा, तो आपण गेलते बा पहिले तेव्हा तो लाव बनवला.
हा, कुठला? हा हा, हो बनवला तो.
मग चला तिथं.
आता आता कोणी बसलंय का त्यासाठी?
कोणता रे? आता काय असतं, आता आपल्याला रात्र झाली, ऊन तापतं ना, तेव्हा थंड पाण्यात न्हायची मजा येते.
बंद झालं ते.
थंडी थंडी पाणी से नहाओ ना.
ओमा तू
नाही, एक काम करेन मी, एक काम करेन माहिती, ते गोल घेईन, टूप घेईन आणि त्याच्यानंतर ते गोल गोल घेईन आणि त्याच्यावर झोपीन, नाही असं उलट झोपीन आणि असं पवीन.
हा काय काम? हम्म हम्म हो का, शाबास.
चला चला, नाही नाही तर काडीने चिपकून टाकी. काडी चिपकून टाकी.
हे प्लॅन करतात ते स्विमिंग पूलला जायचा. त्यांना दोघा तिघांचा प्लॅन होतोय स्विमिंग पूलला जाऊ म्हणून सांगतात. आणि म्हणजे यांना माहीतच नाही असं की पैसे लागतात का काय लागतंय म्हणून. फक्त यांना हे फिरायचं, जायचं, यायचं, बाकी काय नाही. आज आईला आहे ना माझ्या मुलावर गाणं म्हणूच वाटतंय. म्हणजे ती त्यांची जुन्या म्हणजे त्या काळामध्ये त्या बाया जुन्या बाया गाणं म्हणत होत्या ना, त्या पद्धतीचं आई गाणं म्हणते. तर मला वाटलं की तुम्हाला दाखवावं म्हणून जरा ऐका एक झलक है ना.
मनाची हाऊस मी तर मनान फेडीन, माझ्या साईच्या लग्नात न तूप तांब्यान वाढीन.
बघितलं, ह्या असतो आई जवळ असल्याचा फायदा. म्हणजे आपण दिवसभर किती बी कंटाळून काम करून बाहेरून आलो ना की आईच्या चेहऱ्यावर दिसलेली हास्य हे माणसाला भावूक करते आणि जे समाधान लाभतंय मनाला ते खरं हे समाधान आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या आई वडिलांसोबत आपण राहावं, कारण की आपल्या आई वडिलांसोबत जर आपण राहिलो ना त्यांच्याही मनाला समाधान.
करा, Surprise करा.
Thank you. माणसाने की त्याची लय केअर करायला लागते गाडीची. हे बघा आमचा गोट्या दादा, जसं बायकोने असं सांगितलंय गाडी जर खराब दिसली ना बेट्या लय हाणेल तुला. त्यामुळे आमचा राकेश बायकोला लय घाबरतोय. आता तर लय धाक पडलाय, कारण की आठ दहा दिवस झाले असतील ना मुलगी होऊन, पंधरा दिवस, त्यामुळे आता तोंड दाखवत नाही का. ए राकेश बघ ना इकडे जाऊ ना. ए बाई, ए बाई, ए बाई राकेश, नवी गाडी तुझी आम्हाला माहिती आहे ना बाई. हे बघा हाच तो राकेश. बायकोने सांगितलंय गाडी जर खराब दिसली तर संध्याकाळी घरी यायचं नाही, त्यामुळे दिवसभर गाडी बाहेर साफ करायची ऑफिसच्या समोर आणि मग घरी घेऊन जायची. आमच्या भूषणचा मुरगळला आहे बिचारा, कधी त्रास सहन करतोय. होता भूषण गाडीहून पडला होता,
नाही, त्यांनी चोळला काल, मी नाही चोळला होता.
दगडावून दगडावून पडला होता म्हणून सांगतोय. दगड मी इकडे बघत जा, लग्न व्हायचं बाकी अजून, याचं लग्न व्हायचं बाकी, याचं लग्न आहे पुढच्या महिन्यामध्ये. हा आत्ताच जर पाय मोडून ठेवला तर मग लग्न कसं काय करणार? काय रे होईल का नाही लग्न मग? बायकोच नाही, बायको जर नाही म्हणली लग्न नवरा करत नाही मग काय करशील? करेल का? हा हा पाय आहे त्याचा मुरगळलेला आणि बिचाऱ्याचं लग्न आहे आता, आणि तो खूप म्हणजे टेन्शन मध्ये असा की लग्न होतं की नाही होत. हा होईल रे होईल, टेन्शन घेऊ नकोस, आम्ही सगळे सपोर्टला आहे तुझ्या. हे बघ तुझी बहीण पण आली इथं,
नाही आलं तर आपण घेऊन येऊ इकडे तिला.
उचलून आणू आपण बायको तुझी, टेन्शन घेऊ नको. हा का, विचार करायचा नाही. लग्न लग्नाच्या आधीच हळद लावून मोकळा झालाय, बरोबर आहे. आंबे हळद लावली का कोणती?
आपली साधी हळद.
काय निलेश कोणती लावली आहे?
आंबे हळद.
आंबे हळद.
काय लग्न मॅनेजर कसं होईल याचं? हा? काय रे भूषण? जेवायला बसलोय. सव्वा सात वाजता मी जेवण करतो. चला जेवायला या. जेवणामध्ये वरण भात, पोळी, शेवभाजी आणि वांग्याची भाजी. या जेवायला. शुभ संध्याकाळ मित्रांनो. झालंय माझं जेवण. आता ब्लॉग करतो इथंच एंड. I hope तुम्हाला आजचा माझा ब्लॉग आवडेल. प्लीज जर ब्लॉग जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.